एवढा मेकअप आता तर सध्या झालेला आहे. कसा दिसते मला ना मिररमध्ये जाऊन, म्हणजे मिररमध्ये पाहून लावून आले. You can see, as a blush म्हणून पण यूज करणार आहे आणि आय मेकअपसाठी पण मी हीच यूज करणार आहे. तर Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे. तर स्पेशली गृहिणींनी हा व्लॉग जो आहे ना तो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. तर सर्वात आधी माझी स्किन बघा, विदाऊट एनी फिल्टर आणि without any moisturiser, cream, powder, anything काहीच अप्लाय केलेलं नाही आहे. कारण आज मला तुम्हाला दाखवायचा आहे मेकअप कसा करायचा, स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याआधी तुम्ही माझ्या रोजच्या व्लॉगमध्ये बघत असाल मी काय करते काय नाही, मॉर्निंग टू नाईटपर्यंत प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण आता गौरी गणपती येणार आहेत, परत गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, म्हणजे आपले मराठी लोकांचे जे सगळे काही सण आहेत ना, तर ते त्याची सुरुवात जी आहे तर ती आता झालेली आहे. आणि आता जस्ट बैलपोळा पण झाला. आणि प्रत्येक सणाला काहीतरी वेगळं लुक आपल्याला करावंसं वाटतं. आणि स्पेशली काठपदरची साडी, त्याच्यावर मेकअप कसा करायचा आणि प्रत्येक सणाला कसं कसं वेगवेगळ्या पद्धतीने तयार व्हायचं मी तुम्हाला सांगणार आहे. स्पेशली मेकअप कसा करायचा घरच्या घरी, कारण प्रत्येक सणाला पार्लरमध्ये जाणं, बाहेर जाऊन मेकअप करणं म्हणजे आपल्यासाठी तरी अफोर्डेबल नसतं. आणि गृहिणीला कमीत कमी आपला स्वतःचा स्वतः तरी मेकअप करायला यायला हवा. सो त्यामुळे आज मी स्पेशल स्पेशल हा व्लॉग बनवत आहे की मेकअप कसा करायचा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कसा करते. म्हणजे पार्लरमध्ये जसा करतात तसा तर नाही परफेक्टली, बट जो असतो तर तो आपल्याला त्या पद्धतीमध्ये तरी आला पाहिजे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी सांगणार आहे. आणि त्याआधी बघा पिल्लूला झोपवले, मला व्लॉग बनवायचा होता त्यामुळे पिल्लू झोपण्याची मी वाट बघत होते सकाळपासून. सगळी कामं वगैरे करून घेतली आणि दुपारचे वाजलेले होते 3:30. पिल्लूला झोपवलं आणि पूर्ण तयारी केली की व्लॉग बनवायचा आहे, म्हणजे प्रोडक्ट वगैरे सगळं काही तिथे हॉलमध्ये काढून ठेवलं आणि त्याला आता शांत गार झोपवलं. लाईट ऑफ पण ऑफ केला आणि म्हटलं चला आता तो उठण्याच्या आधी आपल्याला व्लॉग जो आहे तर तो बनवायचा आहे.
काही झालं तरी व्लॉग तर मला बनवायचाच आहे, पण सध्या लाईटचा एवढा इश्यू आहे. पुढे लाईट आहे पण बाहेर एवढा अंधार पडला आहे. 4च वाजलेले आहे दुपारचे, पण पूर्ण अंधार आहे आणि खूप जास्त आभाळ आलेला आहे. पाऊस पडणार आहे. बरं ठीक आहे, चला त्यांचं पाऊस पडणार आहे वगैरे ठीक आहे, सगळ्या गोष्टी साईडला ठेवू आणि आपण आपल्या मेकअपला आधी सुरुवात करूयात. ही काठपदरची साडी, माझं बेबी शॉवर होतं ना तेव्हाची ही साडी होती, तर हीच साडी मी घातली. आणि असं पण आपण प्रत्येक सणाला म्हणजे स्पेशली जेव्हा आपले मराठी सण असतात तेव्हा आपण काठपदरची साडी घालतो. आणि माझी ही साडी आहे तर ती खूप फेवरेट आहे आणि हिचा कलर पण पाहू शकता आणि हिचं डिझाईन पण खूप सुंदर आहे. त्यामुळे याच साडीवर आज मी तुम्हाला मेकअप करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला लावायचं आहे हे मॉइश्चरायझर. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही लावू शकता, पण माझ्याकडे हे आहे लॅक्मीचं, सो मी हे अप्लाय करणार आहे.
मॉइश्चरायझर तर आपण लावलं, पण मॉइश्चरायझर कशासाठी लावायचं? मॉइश्चरायझर ही फर्स्ट स्टेप कधीच विसरायची नाही, कारण मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपली स्किन जी आहे ना तर ती हायड्रेट दिसायला लागते, थोडीशी मॉइश्चराईज होते आणि स्किनवरती आपण जो काही मेकअप अप्लाय करू ना तो व्यवस्थित असा आपल्या स्किनमध्ये मर्ज होतो आणि स्किन तर एकदम छान अशी दिसायला लागते. सो त्यामुळे फर्स्ट थिंग मॉइश्चरायझर अप्लाय कराच. म्हणजे एव्हरीडे मेकअप जरी तुम्हाला करायचा नसेल ना, प्रत्येक दिवसाची सुरुवात जेव्हा तुम्ही फ्रेश होता ना पहिल्यांदा तुम्ही मॉइश्चरायझरकडे जायचं, मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आणि आफ्टर that powder लावा, क्रीम लावा, what ever everyday तुम्ही जे काही लावता ते लावा. So first step moisturizer, it is must. After that second step ते म्हणजे फेस सिरम. तर मी इथे ना लोटसचं फेस सिरम मागवलेलं आहे. मी जस्ट काही प्रोडक्ट जे आहेत तर ते मागवले होते, सो मी तेच यूज करते. आधी मी लॅक्मीचे प्रोडक्ट यूज करायचे आणि हे फेस सिरम असतं ना तर हे तुम्ही विटॅमिन ईचं पण यूज करू शकता किंवा मग सीचं पण यूज करू शकता, दोन्ही पण चांगलं असतं आणि गार्नियरचं तर बेस्ट आहेच. पण मी ना फर्स्ट टाईम हे लोटसचं मागवलं होतं, ऑनलाईनच प्रोडक्ट हे मी बाय केलं होतं. स्किनवर तर आपण अप्लाय करतोच फेसवरती ॲक्च्युली, पण आपलं थोडंसं इथे मानेवरती पण सगळे काही आपण जे मॉइश्चरायझर, क्रीम, सिरम वगैरे जे काही लावतो ना थोडंफार इथे पण लावून घ्यायचं, कारण आपल्या मानेवरती नेकवरती ना थोडंफार टॅनिंग जे आहे तर ते झालेलंच असतं. सो त्यामुळे मग थोडंफार फेसवरती लावल्यानंतर ना असं थोडंसं इकडे पण लावून द्यायचं. आता थर्ड स्टेप म्हणजे ही स्ट्रोब क्रीम. तुम्ही याच्याऐवजी प्रायमरचा पण यूज करू शकता, पण माझ्याकडे ही स्ट्रोब क्रीम आहे सो मी हिचाच यूज करणार आहे. आणि ही स्ट्रोब क्रीम जी आहे ना तर ती आपल्या फेसवरती गोल्डन ग्लो देते. याच्यामध्ये दोन प्रकारच्या क्रीम येतात स्ट्रोब क्रीममध्ये, गोल्डन ग्लो प्रोव्हाइड करणारी आणि सिल्वरमध्ये पण येते. सो मी त्याच्यामध्ये गोल्डन ग्लो प्रोव्हाइड करणारी जी क्रीम आहे तर ती मागवली होती. माझे म्हणजे सध्या मी जे काही प्रोडक्ट यूज करते ना ते मी सगळे सगळे ऑनलाईन मागवलेले आहेत. सो तुम्हाला जर ते घ्यायचे असतील, हवे असतील ना तर मला नक्की सांगा, तुम्हाला DMमध्ये याच्या लिंक ज्या आहेत तर त्या भेटून जातील. ही जी स्ट्रोब क्रीम आहे ना तर ही लावल्यानंतर ना आपली स्किन ना एकदम अशी टवटवीत दिसायला लागते आणि लगेचच एकदम गोल्डन ग्लो जो आहे ना तर तो दिसायला लागतो. You can see on my face. पिल्लू उठण्याच्या आत मला तुम्हाला मेकअप करून दाखवायचा आहे, सो थोडीशी स्पीड वाढवते. त्यानंतर मी यूज करणार आहे लॅक्मीची ही 9 to 5. हां, 9 to 5 he G cream आहे ना तर ती मी अप्लाय करणार आहे. म्हणजे ही लिक्विड फाउंडेशन टाईप ही क्रीम आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं फाउंडेशन यूज करू शकता, बट जनरली मी हीच यूज करते.
जिथे जिथे आपल्या फेसवरती डार्क स्पॉट असतात किंवा मग थोडासा डार्कनेस आलेला असतो, थोडी खूप जास्त टॅनिंग आलेली असते, तिथे तिथे ही क्रीम जी आहे ना तर ती अप्लाय करून घ्यायची. आणि ॲब्रोच्या साईडला पण, जेणेकरून आपल्या ॲब्रो जे आहे ना म्हणजे मेकअप झाल्यानंतर पूर्ण एकदम फिनिशिंगमध्ये दिसतात. आता तुमच्याकडे ब्लेंडर नसलं ना तरीही चालेल, असं नाही की प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असलीच पाहिजे. आपल्याकडे काय प्रत्येक घरोघरी काय पार्लर नसतं. सो त्यामुळे मग तुम्ही हाताने सुद्धा अशी क्रीम जी आहे ती आपल्या स्किनमध्ये मर्ज करू शकता. फक्त ती व्यवस्थितपणे आपल्या स्किनमध्ये मर्ज झाली पाहिजे एवढं लक्षात घ्यायचं आणि प्रॉपर अशी आपल्या स्किनवरती अप्लाय करून घ्यायची. मी तर प्रत्येक वेळेस मला खूप जास्त घाई असते, कारण मला पिल्लूचं करायचं असतं, त्रिशाचं करायचं असतं, सोबत भरपूर साऱ्या गोष्टी पण असतात. सो त्यामुळे मी ते ब्लेंडर टॅप टॅप करण्यापेक्षा आपण आपल्या हाताने असं आहे ना प्रॉपर प्रत्येक क्रीम स्किनवरती अप्लाय करून घ्यायची. आणि ही जी गोष्ट आहे ना नेकची, ती कधीच विसरायची नाही. शेवटला तरी थोडंसं कमी नाही इथे असं प्रेस करून द्यायचं, जेणेकरून मेकअप झाल्यानंतर असं नको वाटायला की इथे एकदम छान दिसतं आणि इथे एकदम ब्लॅक टॅनिंग दिसते. सो त्यामुळे ना थोडंफार इथे पण लावून घ्यायचं असं. बघा स्किन लगेच किती डिफरन्स दिसतो ना मेकअप करण्याच्या आधी आणि आता. आता पूर्ण अशी मला प्लेन दिसायला लागली आहे स्किन माझी. असं चला आता नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आय मेकअप. आता आय मेकअपसाठी मी माझ्याकडे ही लिपस्टिक आहे ना, म्हणजे ॲक्च्युली हा लिप बाम आहे, पण मी याला लिपस्टिक म्हणून पण यूज करते, कारण हा जो शेड आहे ना तो थोडासा डार्कमध्ये आहे. आणि मी सांगतानाच पहिलेच सांगितलं की घरच्या घरी एकदम कमी प्रोडक्टमध्ये मेकअप कसा करायचा हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. सो त्यामुळे हीच लिपस्टिक मी लिपस्टिक म्हणून पण यूज करणार आहे, ॲज अ ब्लश म्हणून पण यूज करणार आहे आणि आय मेकअपसाठी पण मी हीच यूज करणार आहे. तर ती कशी ते बघा. थोडीशी लिपस्टिक काढून फेसवरती, आणि हे टॅपिंग करण्यासाठी पण ब्लेंडर जर यूज केलं तर बेटर, बट हातानेच करू शकता. मी नेहमी हातानेच करते. त्यानंतर हे जे आहे ना हे असं टॅप करत जायचं क्रॉसमध्ये. एकदम पिंकिश ग्लो यायला लागतो इथे. ते कंटोरिंग बोलतात ना जे पार्लरमध्ये करतात, असं इथे शेड, इथे एक शेड, इथे लाईक that, तसंच काही दिसायला लागतं.
आता हीच लिपस्टिक मी लावणार आहे माझ्या लिपवरती. नेक्स्ट स्टेप ते म्हणजे आयलायनर, जे की मी ब्ल्यू हेवनचं यूज करते. भरपूर वर्षापासून मी ब्ल्यू हेवनचंच यूज करते. म्हणजे वॉटरप्रूफ आहे आणि डेली यूज केलं तरी पण चालतं, म्हणजे चांगलं आहे, मला आवडतं. मी ती 2-3 वर्षापासून हेच यूज करते. इथे पाहू शकता तुम्ही मस्करा मी लावलेला आहे. ॲक्च्युली मला फोनमध्ये पाहून लावायला थोडंसं डिफिकल्ट जात होतं, त्यामुळे मी मिररमध्ये जाऊन लावून आले. मिररमध्ये जाऊन म्हणजे मिररमध्ये पाहून लावून आले. You can see. आता त्यानंतर आपलं जे आयलायनर आहे तो ड्राय होते तोपर्यंत आपण ॲब्रो पेन्सिल लावून घेऊयात. म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये आपला मेकअप जो आहे तर तो रेडी आहे. आणि जर ठरवलं ना तर एक 10 मिनटामध्ये माझा मेकअप जो आहे ना तर तो रेडी असतो. कधी पण मी 10 मिनटामध्ये रेडी होऊ शकते, पण काही गोष्टींमुळे ना मला 10 मिनटाच्या ऐवजी 1 तास लागून जातो. आता मेन गोष्ट म्हणजे ही आपलं कॉम्पॅक्ट. आणि मला तरी वाटतं की आपण जे कॉम्पॅक्ट क्रीम जे यूज करतो ना मेकअपसाठी ते नेहमी ब्रँडेड चांगल्या कंपनीचे असायला हवे. तर मी आधी लॅक्मीचे प्रोडक्ट यूज करायची, पण सध्या ना मी हे फेसेस कॅनडाचे जे आहेत ना ते प्रोडक्ट यूज करते. आता जी मी स्ट्रोब क्रीम लावली तर तीसुद्धा फेसेस कॅनडाचीच होती आणि सध्या ती फार ट्रेंडिंगला आहे. तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल ना कधी मेकअप वगैरे पाहिलं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला फेसेस कॅनडाच्याच ऑलमोस्ट प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती पाहायला भेटेल. आणि हे प्रोडक्ट जे आहेत तर ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म कुठे पण तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. नेक आपली कधीच विसरायचं नाही, मी सांगितलं. शेवटला एक टच तरी आपल्या नेकवरती द्यायचा, कारण तिथे फार टॅनिंग झालेलं असतं. आता लावायचे ते म्हणजे हे काजळ, हे मस्करा आणि हे लिप्स ग्लॉसी. आणि हे जे आहे ना मस्करा, ते पण मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. स्विस ब्युटीचा आहे हा. स्विस ब्युटी खूप छान प्रोडक्ट आहे. आणि मी सांगितलं जसं तुम्हाला, मी सध्या ऑनलाईन प्रोडक्ट मागवलेले आहेत, त्यामधलंच हे एक प्रोडक्ट आहे. ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. हवं असेल तर नक्की कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्हाला DMमध्ये त्याची लिंक जी आहे तर ते भेटून जाईल.
आणि हा जो मस्करा आहे ना खरंच मला फार आवडला, कारण मी आधी ब्ल्यू हेवनचा यूज करायची, तो जरा वेळासाठी राहायचा पण नंतर पूर्ण थोडंसं घाम आला आणि थोडं जरी हात लागलं ते पूर्ण असं ब्लॅक होऊन जायचं. आणि हा जो आहे ना स्विस ब्युटीचा व्हेरी व्हेरी बेस्ट. सो इथे आपला मस्कारा पण लावून झालेला आहे. थोडासा तो ड्राय होऊ द्यायचा आणि एकदम लास्ट म्हणजे काजळ अप्लाय करून घ्यायचं. थोडासा मला प्रॉब्लेम होतो इश्यू, कारण मी फोनमध्ये पाहून पूर्ण मेकअप जो आहे ना तो करत आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे माझं चॅनल मोनोटाईज झालेलंच आहे, तुम्हाला माहीतच असेल. आणि आहोंनी प्रॉमिस केले की ॲटलिस्ट दिवाळीपर्यंत खूप छान असा सेटअप, लाईट रिंग असेल, कॅमेरा असेल किंवा मग माईक असेल, म्हणजे प्रत्येक गोष्ट जी मला व्हिडिओ शूटसाठी लागते ना तर ते मला देणार आहेत. <laughs> म्हणजे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण आता चॅनल मोनोटाईज झाले म्हणून मला ॲज अ लाईक बिझनेस मला माझं चॅनल ग्रोथ करायचंच आहे. सो त्या गोष्टी मला लागणारच आहेत. एवढे दिवस झाले त्यांच्या मागे लागली होते पण ते काही घेऊन देत नव्हते. ते बोलले मोनोटाईज होते तुला नंतर घेऊन देतो. आणि आता चॅनल मोनोटाईज झाले तर मी सारखी त्यांच्या मागं लागली की प्लीज घेऊन द्या, घेऊन द्या, कधी देणार आहे. मी तर घेऊ शकते, असं नाही की मी घेऊ शकत नाही, पण त्यांनी जर घेऊन दिलं ना त्याच्या मागची जी फिलिंग असते ना तर ती काही वेगळीच असते. सो त्यामुळे त्यांनाच घेऊन द्यायचं. बरं चला, एवढा मेकअप आता तर सध्या झालेला आहे, कसा दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता त्यानंतरची गोष्ट ती म्हणजे आता काजळ आणि टिकली आपली राहिलेली आहे. सो टिकली सहसा तर मी चंद्रकोरच लावत असते जेव्हा मी अशी साडी घालते, किंवा मग कलरफुलची थोडीशी मोठी साईजमध्ये जी असते ना तर ती लावून घ्यायची. पण आता सध्या ना ही चंद्रकोरच लावून घेते, या साडीवरती मस्त दिसेल. टिकली लावल्यानंतर ना फेसवरती काही वेगळाच ग्लो येतो. आणि मला खरं सांगू ना काजळ जास्त लावायला आवडत नाही. म्हणजे जेव्हा आपण आयलायनर लावतो आणि आपलं हे जे मस्करा असतो तो लावतो ना तेव्हा आपले आईज जे असतात ना ते खूप छान दिसतात, म्हणजे एक शेपमध्ये दिसतात. काजळ लावल्यास पण छान दिसतात, प्रत्येकाची आता ज्याची त्याची आवड असते, पण मला नाही आवडत. पण आज मला तुम्हाला दाखवायचं आहे की मेकअप माझा मी कशी करते आणि प्रत्येक गृहिणीने कसा केला पाहिजे कमीत कमी प्रोडक्टमध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये, तर तो हा असा केला पाहिजे. चला तर मग आता काजळ लावूयात.
चला तर इथे काजळ पण माझं लावून झालेलं आहे. बरं चला आता लवकर कमेंट सेक्शनमध्ये जा आणि एवढा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. अजून स्टेप आहेत आपल्याला, अजून हेअरस्टाईल करायची आहे. तर हा आहे आपला कमीत कमी प्रोडक्टमध्ये केलेला मेकअप, घरच्या घरी कमीत कमी प्रोडक्ट आणि कमीत कमी वेळेमध्ये केलेला हा मेकअप. चला आता हेअरस्टाईल करू. जेव्हा कधी हेअरस्टाईल करायची असते ना तेव्हा माझ्यासमोर एकच प्रश्न असतो की मी हा नेमकं केसांचं करू काय, कारण खरंच सांगते मला मेकअप करायला तर जमतो, कसलाही मेकअप सांगा मी करू शकते, पण मला हेअरस्टाईल म्हणलं ना तर मला हेअरस्टाईलमधलं काहीच येत नाही. तर ह्याचं सोल्युशन म्हणून ना मी असा हा बो मागवलेला आहे. ॲक्च्युली हा आहे ना रबर बँड आहे. असे ना भरपूर प्रकारचे रबर बँड्स जे आहेत ना तर ते मीशोवरती अवेलेबल आहे. हा पण हवा असेल ना नक्की कमेंट करून सांगा, याची लिंक पण तुम्हाला मी देईल. आणि प्रत्येक वेळी वेगवेगळी हेअरस्टाईल करणं आपल्याला तर जमत नाही, म्हणजे मला तरी जमतच नाही. सो त्यामुळे यावर्षी ना प्रत्येक सणामध्ये वेगळा लुक करायचा असं ठरवलं आहे मी. आणि असे रबर बँड्स किंवा मग थोडेसे क्लच आहेत काही तर ते मात्र मी मागवलेले आहेत आणि त्याच्याच मदतीने ना लवकर झटपट अशा हेअरस्टाईल मी यावर्षी करणार आहे. हा रबर बँड लावायचा कसा तर बघा, जेवढं आपल्याला काही कर्ल्स वगैरे करायचे असेल ना ते काढून घ्यायचे असे पुढे आणि बाकीच्या केसाचा ना मागे बन लावून घ्यायचा आणि त्या बनला आहे ना गोल असा हा जो रबर बँड आहे ना तो त्यावरती अडकवून द्यायचा. साधं सिंपल एवढीच स्टेप आहे. जर आपल्याकडे असं आर्टिफिशियल गोष्टी असल्या ना किंवा 5 ते 10 मिनिटामध्ये होऊन जाते हेअरस्टाईल पण. असे कर्ल्स काढलेत आणि असा बन घालून घेतला आहे मी. तुम्ही जसा घालता तसा घालून घ्या बन. आणि त्यानंतर आता हे रब्बर बँड जे आहे ना तर हे त्यावरती आपल्याला अडकवून द्यायचं आहे. यावरती थोडीशी एक ज्वेलरी घालून घेते आणि ही ज्वेलरी ना अजून तरी कधीच घातली नाही मी. ही आहोंनी मला आणली होती कोल्हापूरवरनं. तिथे जी देवी आहे महालक्ष्मी, महालक्ष्मीच्या गळ्यात जो हार असतो ना महालक्ष्मी हार, तो हार आहे हा.
चला आता लुक आपला रेडी आहे. कशी दिसतीये नक्की कमेंट करून सांगा. मेकअप कसा वाटला तोही सांगा, किंवा मग अजून एखाद दोन यामध्ये काही स्टेप हव्या होत्या का असं तुम्हाला वाटतं तेही नक्की मला कमेंट करून सांगा. पण साध्या साध्या प्रोडक्टमध्ये कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी प्रोडक्टमध्ये मेकअप कसा करायचा आज हे मी तुम्हाला दाखवलं आणि मेकअप तुमच्यासमोर आहे. आणि हे जे रबर बँड मी तुम्हाला दाखवलं ना, हे नक्की मागवा, हे खरंच खूप खूप युजफुल आहे. म्हणजे 5 मिनिटामध्ये आपली हेअरस्टाईल करा आणि मोकळं व्हा, यातली ही गंमत आहे. बरं चला आता मेकअप कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्हाला मेकअप पाहायला भेटला, प्रत्येक व्लॉगमध्ये वेगवेगळी काही ना काही गोष्ट तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. सो प्लीज आधी जर तुम्ही नवीन असाल, माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला पण विसरू नका की कशी दिसते मी आणि माझा मेकअप. सो चलो बाय, भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. नमस्कार.